Shivneri celebrating farmers group, Mangrul, तालुका जुन्नरमधून मी संतोष साबळे आज तुम्हाला ऊस साळण्याचा पिल्लरबद्दल माहिती देत आहे. हा पिलर SS 304 grade स्टीलपासून बनवलेला आहे. याचे ब्लेडसुद्धा SS 304 ग्रेडचे आहेत. याच्यामध्ये ऊस साफ केल्यानंतर ऊसावरचा हा जो कचऱ्याचा थर असतो हा पूर्णपणे निघून जातो. ह्या पद्धतीने ऊस एकदम साफ पद्धतीने ऊस तयार करता येतो आणि पाण्याने धुण्याची सुद्धा गरज नाही. पाण्याने धुतल्यानंतर कंटॅमिनेशनची शक्यता असते आणि याच्यात साफ केल्यानंतर रससुद्धा एकदम पांढरा शुभ्र येतो. कुणाला पिलर खरेदी करायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.